नमस्कार, मी अप्पासाहेब फिंपाळे आणि आज आपल्यासोबत असंच एक विशेष मुलाखत घेण्यासाठी एक शांत संयमी राजकारणी म्हणून जिल्हा शिवसेनेचे जिल्हा समन्वयक बाळासाहेब चव्हाण आहेत. हो, तुमचं नाव खूप खूप स्वागत आहे आजच्या ह्या विशेष मुलाखतीसाठी.
नमस्कार.
एक बाळासाहेब चव्हाण एक प्रश्न असा आहे, तर तुमच्या राजकारणातलं एक तुमची राजकारणातली सुरुवात कशी झाली आणि आजपर्यंत तो प्रवास कसा राहिला राजकारणात?
मी एक छोट्याशा गावामधून राजकारणाची सुरुवात केली आणि एक वयाचं 20 वर्ष ओलांडल्यानंतर जी काही समज येते की आपण कुठल्या पक्षामध्ये कुठल्या नेत्याच्या पाठीमागं राहायला पाहिजेत, या उद्देशानं मला त्या काळात 1986मध्ये शिवसेनेची संभाजीनगरला स्थापना झाली आणि त्या विचारानं एक वाऱ्यासारखी भरभराटी या ठिकाणी शिवसेनेची पसरली आणि त्या प्रवाहामध्ये मीही थांबलो आणि एक शिवसेनेचं काम बाळासाहेबांनी मुंबईमध्ये चालवलेलं काम, सर्वसामान्य जनतेसाठी चालवलेलं काम, एक 80% समाजकारण 20% राजकारण हा हेतू लक्षात घेता एक छोट्या माणसाला काम करण्याची संधी, त्या ठिकाणी छोट्या माणसाला स्टेज उपलब्ध होण्याची संधी बाळासाहेबांच्या माध्यमातून मुंबईमध्ये बघायला मिळाली. आणि मग आम्ही 1990पासून एक सक्रिय सदस्य म्हणून मी त्या ठिकाणी सुरुवात केली आणि एक सक्रिय सदस्य झाल्यानंतर 1990मध्ये कैलास पाटलाच्या रूपामध्ये शिवसेनेने गंगापूर तालुक्यामध्ये त्यांना एक मोठ्या फरकाने 10,000 मताच्या फरकाने त्यांची निवड झाली आणि त्या निवडीमधून कैलास पाटलांचा विजय झाला. त्यानंतर 1995मध्ये बाळासाहेबांची लासूर स्टेशन येथे मोठी या ठिकाणी सभा झाली आणि ती महाराष्ट्रात ती सभा गाजल्या गेली. त्या ठिकाणी मग शिवसेनेचे जे काही कार्यकर्ते होते ते या ठिकाणी जोरानं कामाला लागले आणि पुन्हा 95मध्ये 95 ते 2000पर्यंत शिवसेनेचं सरकार या ठिकाणी आलं. तर त्या दरम्यान मला माझे राजकीय गुरु पहिल्या प्रथम अण्णासाहेब पाटील माने यांचं नेतृत्व लाभलं. ते तालुका प्रमुख असताना मला त्यांनी गट प्रमुख म्हणून या ठिकाणी निवड करण्याची त्या ठिकाणी निवड केली आणि एक त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या विचाराच्या माध्यमातून आमची घोडदौड त्यापासून सुरुवात झाली. 2002-1 मध्ये मानेसाहेब आमदार झाले, तेव्हापासून ते 2009 पर्यंत आमदार होते. तर मी शिवसेनेचे आमदार असल्या कारणानं त्यांच्यासोबत राहिलो. <clears throat> मध्येच ग्रामपंचायतच्या निवडणुका लागल्या आणि निवडणुकीचं 2005 मध्ये मी एक माझ्या गावचा विकास काम करीत असताना जे जे कामं करत होतो, 2004 मध्ये मी मानेसाहेबाच्या माध्यमातून एक गावचा डांबरीकरणाचा रस्ता त्यावेळेस मी तयार केला. आणि 2004 मध्ये ज्यावेळेस डांबरीकरण झालं त्यावेळेस एक उल्लेखनीय बाब या ठिकाणी लक्षात यायला लागली की एक 200 250 गावामध्ये एक 4 गावामध्ये जिथे जिथे डांबरीकरण झालं असेल त्यामध्ये वडाळीचा समावेश झाला. म्हणजे माझ्या गावामध्ये पहिल्या प्रथम डांबरीकरण झालं आणि त्यामुळं मला लोकांनी पुढे येण्यासाठी आग्रह धरला आणि 2005च्या निवडणुकीमध्ये मी बहुमताने या ठिकाणी सरपंच, वडाळी ग्रामपंचायतचा सरपंचाचा पहिला मान मला मिळाला. त्याच्यानंतर 2006मध्ये मी स्वच्छता अभियानचं काम सुरू केलं. स्वच्छता अभियानच्या कामामध्ये सुरुवात करत असताना त्या ठिकाणी बऱ्याच अडचणी आल्या, परंतु त्याचा कुठं काही मी न जुमानता जे काही एक काम आहे, चांगलं काम आहे, त्या कामासाठी मी सातत्यानं धडपड करू लागलो. आणि त्या 2 वर्षे 1.5 वर्षे काम केल्यानंतर 2007मध्ये मे महिन्याच्या 4 तारखेला मला APJ Abdul Kalam साहेब यांचं बोलवणं आलं आणि ते आपल्याला ग्रामपंचायतचा सर्वोच्च पुरस्कार त्या ठिकाणी मला दिल्लीमध्ये प्रदान करण्यात आला. तो सगळ्यात माझ्या जीवनामधला अतिशय महत्त्वाचा आणि मोठा क्षण.
आनंद
त्या सर्वोच्च पदावर असलेल्या माणसानं मला हा मान दिला. तेव्हापासून मला पुढं पुढं काम करण्याची संधी मिळत चालली. 2007मध्ये माझ्या पत्नीला या ठिकाणी शिल्लेगाव घाटामधून जिल्हा परिषदेची संधी मिळाली, त्यांनाही उभा करण्याचा प्रयत्न केला मी, तेही शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या तिकिटावर. आणि धनुष्यबाणाच्या तिकिटावर उभा केल्यानंतर थोड्या बहुत फरकाने आमची त्या ठिकाणी हार झाली. आणि 2012ला मी नंबर 2ला असल्यामुळं मला 2012ला पुन्हा पक्षाने संधी दिली आणि पक्षाने संधी दिल्यानंतर मी त्या 2012च्या निवडणुकीमध्ये आमचे विरोधक आणि संतोष पाटील यांच्या विरोधात मी हरल्या गेलो. परंतु निवडणूक आणि राजकीय राजकारण आणि समाजकारण <clears throat> याच्यामधली मला भिन्नता माहीत असल्यामुळं मी त्याला कुठंही न जुमानता, त्या पराभवाचा कुठेही विचार न करता माझं जे काही शिवसेनेचं असलेलं काम आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, मी हे सातत्यानं चालू ठेवलं. त्यानंतर 2017मध्ये पुन्हा निवडणुका लागल्या, पुन्हा सर्वसाधारण महिलेची जागा मिळाली. मला सर्व पक्षाच्या लोकांना बोलून घेतलं, पक्षातील लोकांनी बोलून घेतलं आणि त्यांनी विचारलं की बाळासाहेब आता तुम्ही 2007ला हरले होते, 2012ला हरले आणि आता तुम्हाला 17ला तिकीट द्यायचं का? मी त्यांना सांगितलं की मला माझ्या कामामध्ये काही कसर असेल त्यामुळं मला तिकीट आता देऊ नका, मी अगोदर जनतेचे कामं करीन आणि जसं जसं मला जनतेचे काम करण्याची जे ज्या वेळेस संधी मिळेल त्या त्यावेळेस मी ते काम करण्याचा प्रयत्न करीन आणि माझे काम ज्या वेळेस पूर्णत्वाला जाईल किंवा कोणाला काही माझे काम दिसेल त्यावेळेस मी पुन्हा एकदा तिकीट मागेल, अशा पद्धतीचं राजकारणाला मी कलाटणी दिली आणि बनसोड सर नावाच्या व्यक्तीला या ठिकाणी प्राधान्य दिलं गेलं. आणि त्यानंतर आता 2025ची निवडणूक लागली. तर या निवडणुकीमध्ये आता पक्षाची असलेली रचना पाहता सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि सर्व जिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, सर्व तालुकाभर या ठिकाणी चाचपण्या करण्याचं काम या ठिकाणी 2025चं सुरू झालेलं आहे.
तुम्ही जिल्हा एक शिवसैनिक, जिल्हा समन्वयकपर्यंत ह्या सगळ्या राजकीय प्रवासामध्ये तुम्हाला किती संघर्ष करावा लागला?
संघर्ष हा शिवसेना आणि संघर्ष हा हे वेगळे दोन शब्द मला वाटतं नाही. शिवसेना म्हणजे संघर्ष आणि संघर्ष म्हणजे शिवसेना. शिवसेनेचा मुळात जन्मच संघर्षातून झाला. तो असा की ज्यावेळेस प्रस्थापित लोकांचं या ठिकाणी राजकारण चालू होतं महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित लोकांचं राजकारण थांबलं पाहिजे असं बाळासाहेबांना वाटलं आणि बाळासाहेबांना वाटल्यानंतर आपल्या तळागाळातील माणसांना किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला कशी वाव मिळेल, या ठिकाणी आपल्या छोट्या माणसाला मोठं कसं करता येईल, छोट्या माणसाला त्या पदावर कसं पोहोचवता येईल, अशा पद्धतीचं बाळासाहेबांचं ज्यावेळेस काम दिसलं त्यातून ते संघर्षातूनच ते काम निर्माण झालं. आणि मुंबईमध्ये ज्यावेळेस छोटा माणूस छोटे छोटे कामं करू लागला ते अगदी महानगरपालिकेचा अध्यक्ष मुंबईमध्ये झाला. तो संघर्ष आमचा इथून तिथून पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
स्वर्गीय आमदार वाणी साहेबांचा एक तुम्हाला आज काय आठवणी त्यांच्यासोबत तुम्ही राजकारणात बऱ्याच त्यांच्या याच्यातून तुम्ही घडलेले आहे राजकारणातून, वाणी साहेबांची काय आठवण आहे तुम्हाला?
वाणी साहेब एक सच्चे नेतृत्व होतं. ते एक वैजापूर गंगापूर या मर्यादित नसून त्यांचं महाराष्ट्रभर नाव आहे. आणि वाणी साहेबाचं जो कोणी व्यक्ती सानिध्यात त्यांच्या सानिध्यात गेला तो निश्चितच तो खोटे कामं करणार नाही अशी प्रवृत्ती त्यांची होती. वाणी साहेबांनी खूप आम्हाला चालता बोलता देऊन गेले. वाणी साहेबांना खोटं काम आवडत नव्हतं. खऱ्या खोट्याचा निवाडा खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे व्हायचा. ज्या ज्या वेळेस यश अपयश हा विषय बाजूला ठेवून वाणी साहेब सातत्यानं की ते आपण जे काही काम करतो ते खोटं नसलं पाहिजेत, ते काम क्वालिटीचं असलं पाहिजेत. अशा पद्धतीची वाणी साहेबांची भावना असायची. आणि वाणी साहेबांनी आम्हाला जे काही दिलं हे मला वाटतं राजकीय याच्यातून कोणीच देऊ शकत नाही. वाणी साहेबांनी खूप काही आम्हाला देऊन गेले.
मोठ्या प्रमाणात ते <clears throat> Bornare साहेबांचे मोठ्या प्रमाणात कामं झालीत असा दावा करतात, <clears throat> तर त्या पद्धतीने शिल्लेगाव गटात आमदार साहेबांच्या माध्यमातून काही कामं झाली? कुठली कामं झाली ती विकासाची अशी कोणती मोठी कामं झाली?
प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर हे खऱ्या अर्थानं आमचे राजकीय गुरु आहे आणि त्यांनीही वाणी साहेबाच्या वेळेमध्ये ज्या ज्या वेळेस ते शाखा प्रमुख असेल, शहर प्रमुख असेल, तालुक,
विकासाची गटात शिल्लेगाव गटात विकासाची कोणती सरांच्या माध्यमातून मोठी कामे झाली?
ते सांगतो ना, तर ते त्यांच्या माध्यमातून त्या ज्यावेळेस त्यांची घोडदौड सुरू झाली आणि त्यांना जी शिकवण दिली गेली वाणी साहेबाकडून, ती शिकवण मला आणि सरांना दिली गेली. त्यामुळं वाणी साहेबांनी जे शिकवलं होते की पहिलं आपल्या भागाचा विकास झाला पाहिजेत, समाजामधला एक दुभंगलेला व्यक्ती, पीडित व्यक्ती, त्यांना आपल्याकडून मदत झाली पाहिजेत. आपण अशा ठिकाणी गेलं पाहिजेत की ज्या ठिकाणी राजकीय लोक जाण्यास तयार नसतात त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजेत. जसं मी आता मोठं उदाहरण म्हणून सांगेल तुम्हाला की आपल्या गेल्या 2 वर्षापूर्वी मावळचे डोंगर कोसळला आणि त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब होते. त्यांनी मी मुख्यमंत्री आहे आणि मी रात्रीच्या वेळेस जायला पाहिजेत का याचा कुठलाही विचार केला नाही. म्हणजे ज्या ज्या वेळेस संकट येतं त्या त्या वेळेस धावून जायचं काम सातत्यानं केलं आणि तोच विचारधारणा घेऊन सर आता पुढं चालत आहे. सरांनी प्रत्येक गावामध्ये, म्हणजे ते त्यांच्या मतदारसंघाच्या व्यतिरिक्तही गाव असेल, अगदी मी गंगापूरचं नाव घेऊन सांगाल की माननीय त्या मागच्या टर्मला एकनाथरावजी शिंदे साहेब हे नगरविकास मंत्री होते आणि गंगापूर तालुक्यामध्ये काही कार्यकर्त्यांनी सरांकडे येऊन मागणी केली आणि त्यांना तो त्या ठिकाणी विविध विकास कामासाठी 10 कोटीचा निधी देण्याचं कार्य त्या ठिकाणी सरांनी केलं. सरांनी ते बाहेर केलंच, परंतु आमच्या सर्कलमध्ये जे जे गावं सरांच्या कार्यक्षेत्रात येतात त्या त्या गावामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास सरांनी केलेला आहे आणि उर्वरित गावाचा विकास निश्चितच बमसाहेब या ठिकाणी करतायत, त्यांचाही या ठिकाणी उल्लेख होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं कार्य या ठिकाणी चालू आहे.
2012च्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्हाला पराभव पत्करावा लागला आणि मग 17ला तुम्ही का थांबून घेतलं? पुन्हा आता एक तुमची तयारी दिसून येते, मग 17ला का थांबले?
नाही, कसं असतं की 2007मध्ये मला पक्षाने तिकीट दिलं, 2012मध्ये मला पक्षाने तिकीट दिलं. पक्षाने तिकीट द्यायचं कारण असं होतं की मी सतत दोनदाही दोन क्रमांकाच्या नंबरवर असल्यामुळं, 2 नंबरवर असल्यामुळं मला तिकीट देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. परंतु तिसऱ्यांदा मला 2017च्या निवडणुका ज्यावेळेस लागला त्यावेळेस हे सर्कल वाणी साहेबांच्या कक्षेत येत होतं. वाणी साहेबांनी बोलवलं की मला बाळासाहेब तुम्ही 2 निवडणुका हरलात आणि आता तिसऱ्या निवडणुकात लागली, पुन्हा अजून सर्वसाधारण महिलेची जागा निघली, तर तुमचं काय म्हणणं आहे? तर मी सांगितलं की साहेब मला माझ्या कामामध्ये कुठं काही कसर असेल, मी जे काही हरलो तो माझा दोष असेल, त्याच्यामुळं मला तो दोष सुधारण्याची संधी किमान 5 वर्ष द्या अजून, आणि मला 5 वर्षानंतर जर समजा ते मी माझ्या कामामधून ती काही जर मला ती गती मिळाली आणि तो मला काही जर त्याच्यातला तो फॉल्ट सापडला, लोकांच्या माध्यमात जाण्यात मी कुठं कमजोर पडत असेल, कुठं सुखादुःखात जाण्यामध्ये मी काही मागं असेल, असं जर काही मला वाटलं तर मी त्याच्यामध्ये निश्चित सुधारणा करेल आणि मी पुढं तुम्हाला वाटलं तर मला तिकीट मागेल, असं मी त्यावेळेस साहेबांना सांगितलं होतं. म्हणून 2017च्या निवडणुकीमध्ये मी माघार घेतली.
आता ह्या निवडणुकीमध्ये तुमच्या पत्नीला निवडणूक रिंगणात उतरवणार?
आता या ठिकाणी महायुतीचा विषय आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादाजी असतील, यांचा जो काही निर्णय होईल, कोणते सर्कल कोणाला दिले जाते, कोणी कुठं उभं राहायला पाहिजेत, <clears throat> कोणाची ताकद कोणत्या सर्कलमध्ये आहे, जसं जसं ते वरचे नेते ठरवतील आम्ही त्या त्या विचारधारेवर चालणारी माणसं आहोत. मलाच पाहिजेत, मी काही स्वयंभू नेता नाही. माझ्या पाठीमागं राजकीय एक छत्र आहे आणि त्या राजकीय छत्राचा जसं जसं मला आदेश येईल तशा तशा पद्धतीने मी चालतो. मला तिकीट मिळावं असा माझा कुठला हेतू नाही, परंतु मला जर समजा पुन्हा पक्षाने या ठिकाणी महायुतीचं तिकीट माझ्यावर सोपवलं तर मी निश्चित त्याला स्वीकारेल आणि सामोरे जाईल आणि निवडून येईल.
तुमच्या गटामध्ये शिल्ल्या गावात अशी एक चर्चा आहे, सर्वाधिक तालुक्यात वेगळं वातावरण आणि ह्या गटामध्ये बाळासाहेब चव्हाण आणि संतोष जाधव यांच्या सोशल मीडियावर पाहिलं, वेगवेगळ्या गावात बैठकावरती जोर, इकडे एवढी तयारी चालू झाली बैठकीला, अजून निवडणुकीचा प्रोग्राम अगदी डिक्लेअर नाही, तेच तुमच्या बैठकांचा जोर दिसतोय. त्याच्यामध्ये तुम्ही सोशल मीडियावर की जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने बैठका घेताय, काय काय सांगणार याबद्दल?
नाही, तुम्ही गंगापूर तालुक्यामध्ये शिल्लेगाव गटाचा उल्लेख केला, मी तर याला महाराष्ट्रामध्ये म्हणलो. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, या सगळ्या निवडणुका आता सरकारने होऊ घातलेल्या आहेत. आणि ह्या निवडणुका होत असताना कुठल्याही गटामध्ये अजून ही तयारी सुरू झालेली नाही, परंतु शिल्लेगाव गटामध्ये ही तयारी दिसून येते, परंतु त्यालाही आम्ही अपवाद आहे. आता संतोष जाधव साहेबांचा तुम्ही नाव या ठिकाणी उल्लेख केला, मी संतोष जाधव हे स्वयंभू नेते आहे, त्यांना बाकी काही आदेशाची वाट बघावं लागत नाही. परंतु मला आज जे काही पक्षाने जे काही काम करण्याचे या ठिकाणी सुचवलेलं आहे, तर मी एक शिवसेनेचा एक सच्चा शिवसैनिक म्हणून किंवा शिवसेनेमध्ये गेल्या 30 वर्षापासून काम करतो म्हणून या गटाची जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी माझ्यासारख्या सामान्य माणसावर आहे. त्यामुळं मी एक जिल्हा समन्वयक या नात्यानं मी काही ज्याला तिकीट मिळेल, ज्याचा कोणाचा ज्या ज्या जागा सुटल्या जातील ते शिवसेनेला काय असेल, भाजपचा असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, जे काही वरच्या पातळीवर जे काही ठरल्या जाईल त्या पातळीवर चालणारा माणूस आहे मी, आणि त्यांच्या सूचना येतील तसं तसं मी त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो. तुमचा राहिला प्रश्न शिल्लेगाव गटात, शिल्लेगाव गटात मला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. शिल्लेगाव गटामध्ये साहेबांच्या, आमदार साहेबांच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत. त्या कामाच्या विकास कामावर आम्ही निवडणूक लढवणार आहे, आमच्या संपर्कावर आम्ही निवडणूक लढवणार आहे, आमच्या स्वभावावर आम्ही निवडणूक लढवणार आहे. आम्ही एक स्वच्छ प्रतिमेचा कोणीही व्यक्ती या ठिकाणी देणार आहे, जेणेकरून त्याने अगोदर काही त्याची प्रतिमा खराब नसावी, त्यांनी कोणाकोण 10% घेतलेले आहे का हे सुद्धा आम्ही बघणार आहे. त्यांनी या अगोदर काही विहिरीचं कमिशन घेतलेलं आहे का हे सुद्धा आम्ही बघणार आहे. त्या गोठ्याचे पैसे, विहिरीचे पैसे, पोलीस स्टेशनमध्ये कमिशन, अशा अशा काही गोष्टी ह्या गटामध्ये पसरलेल्या आहेत.
अशा बी राजकारणाची चर्चा आहे तुमच्या इकडं?
अशा राजकारणाची चर्चा आहेच ना, चर्चा आहेच, परंतु आम्ही तसा काही प्रतिमेचा माणूस आम्ही टाकणार नाही. आम्ही जो काही माणूस देऊ तो स्वच्छ प्रतिमेचा देऊ. आमच्याकडं चांगल्या काम करण्याची वाव आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका निर्विवाद या ठिकाणी शिवसेनेच्या ताब्यात येणार आहे. यामध्ये आमच्या जिल्ह्याचे खासदार संदीपानजी भुमरे साहेब आणि शिरसाट साहेब, हे सर्व मंडळी या ठिकाणी लक्ष ठेवून आहे. त्यामुळं आम्हाला निवडणूक आणि निवडणुकीची प्रक्रिया डिक्लेअर होताच आम्ही त्या कामाला सुरुवात करणार आहे. आम्हाला घाई करण्याची गरज नाही.
पक्षाने तुम्हाला जर उमेदवारी दिली, बाळासाहेब चव्हाणची लढाई कोणासोबत होईल गटात?
नाही, पक्षाने मला उमेदवारी दिल्यानंतर एक तर मी पहिल्या प्रथम मी तुम्हाला हे सांगाल का बाळासाहेब चव्हाण आणि धनुष्यबाण हे समीकरण आतापर्यंत राहिलेलं आहे. मला कधी निशाणी बदलायचं काम मला पडलं नाही. काही मंडळी प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या निशाण्या घेऊन येतील माझ्यासमोर, परंतु आमचा असलेला प्रामाणिकपणा, जे काही छोटं मोठं काम असेल ते काम आम्ही दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. आणि आम्हाला विरोधक म्हणून आम्ही कोणाला मानतच नाही. आमची ताकद जी आहे ती संघटन आहे, शिवसेनेची ताकद आहे, या ठिकाणी महायुतीची ताकद आहे. त्याच्यामुळं कोण या ठिकाणी विरोधक असेल मला त्याचं नाव या ठिकाणी सांगण्याची मला वाटतं आवश्यकता नाही. आणि नाव नसेल,
निवडून येणारा लोकप्रतिनिधी कसा असावा?
निवडून येणारा लोकप्रतिनिधी प्राध्यापक रमेश बोरनारे सरांसारखा असावा. कारण ज्यावेळेस आपण निवडणुकीला सामोरे जातो त्यावेळेस आपण मतदान मागताना सर्व घटकातील लोकांना मतदान मागतो आणि सर्व घटकातील लोक आपल्याला मतदान करीत असतात. परंतु निवडून आल्यानंतर काही मंडळी वेगळ्या दिशेने काम करण्याच्या माध्यमातून लागतात, पण तसं आमच्या गुरुंनी केलेलं नाही. आमच्या गुरुने जे काही या ठिकाणी आपल्याला संपूर्ण एक राज्यामध्ये उदाहरण म्हणून बोरनारे सरांकडे पाहिलं जातं की संपूर्ण तळागाळातील माणसाला, तो मुस्लिम वर्ग असेल, बौद्ध वर्ग असेल, तो वेगळ्या वेगळ्या जाती धर्माचा माणूस असेल, मराठा समाज असेल, वेगळ्या वेगळ्या समाजाचे लोक असतील, त्यांची भौतिक सुविधा कशी या ठिकाणी पुरवल्या जाईल अशा पद्धतीचा लोकप्रतिनिधी असावा असं मला वाटतं. आणि ते सरांच्या बाबतीत जसं जसं आम्हाला शिकवलं गेलं तसं तसं आम्ही या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की लोकप्रतिनिधी कसा असावा तर बोरनारे सरांसारखा असावा.
तर हे होते बाळासाहेब चव्हाण आणि यांनी आज आपल्या सर्व प्रश्नाला <clears throat> सविस्तरपणे त्यांचे मत मांडलं. लोकप्रतिनिधी कसा असावा तर आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सर सारखा असावा असं त्यांनी मत व्यक्त केले. धन्यवाद.